जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. आज महाराष्ट्रात लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि लोकसभेचे उमेदवारसुद्धा जाहीर झालेले आहे आणि त्यामध्ये धनगर जमातीचा जो मूळ प्रश्न होता हा कित्येक दिवसापासून सुटत नाही. त्यासाठी सर्वसाधारण शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवक, युवती असे वेगवेगळ्या विदर्भात म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हेनं संघर्ष सुरू आहे. आणि या धनगर जमातीमध्ये प्रामुख्याने दोन प्रकारच्या लोक आढळतात. एक सुशिक्षित वर्ग, जो संघटनवर संघटन तयार केलेला आहे, जो पक्षाचे नेते झालेले आहे, जे पक्षाचे कार्यकर्ते झालेले आहे, आणि दुसरा सर्वसाधारण लोक जे समाजाच्या मुख्य मागणीसाठी जेव्हा जेव्हा नेत्यांनी हाक दिली, जेव्हा जेव्हा कार्यकर्त्यांनी हाक दिली, त्या त्या वेळेस त्या त्या ठिकाणी एकत्र येऊन त्यांना प्रोत्साहन देऊन समाजाचा नेता म्हणून त्याला उदयास आणलं. परंतु आज रोजीपर्यंत समाजाचा कुठलाही प्रश्न जो मेन प्रश्न आहे तो सुटलेला नाही. परंतु आज रोजी धनगर जमातीमध्ये जे वेगवेगळे नेते आहे, जे पक्षाला बांधील आहे, जे कार्यकर्ते आहे, ज्या संघटना आहे, ज्या समाजाच्या कामासाठी तयार झालेल्या या सर्व संघटना थोड्या थोड्या एक एकटे जाऊन सगळ्या पक्षाला पाठिंबा देत आहे. कशासाठी? तर स्वार्थासाठी तर देत नाही ना. म्हणजे समाजाचा प्रश्न सुटला नाही आणि कुठेतरी आमचा पाठिंबा झाला म्हणून समाजानं सुद्धा त्या पक्षाला कुठेतरी मतदान करावं का, असा कुठेतरी प्रश्न यांनी निर्माण करून ठेवलेला आहे. मग हे खरंच समाजाच्या प्रश्नासाठी या संघटना आणि हे समाजाचे नेते आणि हे समाजाचे कार्यकर्ते खरंच तयार झालेले आहेत का? मग आपण विश्वास तरी कोणावर ठेवायचा? या उद्देशानं आज समाजाला जागृत राहणे गरजेचे आहे. कारण तर जो वर्ग आमचं नेतृत्व करतो तो वर्ग एका पक्षाला कुठेतरी बांधील तर झालेला नाही, कुठेतरी विकल्या गेलेला तर नाही, कुठेतरी त्याचा काही मांडलिंग तर झालेला नाही, कुठेतरी त्याची चाकरी तर करत नाही, म्हणून तर आमचे प्रश्न सुटत नाही. आणि पक्षालाही माहीत आहे यांचा प्रश्न नाही सोडवला तरी पण हे आमचे तित्र जे पोचलेले आहे हे तित्र आमच्यासाठी सदैव काम करत असल्यामुळे समाजाच्या मुख्य मागणीवर ते कुठेतरी पक्षवाले, कुठल्याही पक्षवाले त्याच्यावर म्हणजे पाहिजे त्या पद्धतीचे प्रतिसाद देत नाही. त्यामुळे धनगराचं अस्तित्व कमी तर होत नाही ना. हाय कुठेतरी एक विषय या आजच्या या कर्तृत्वावरून आपल्याला माहीत पडते. आज आपण जर बघितलं तर प्रत्येक ग्रुपवर कोणीतरी माझा पाठिंबा याला, माझा पाठिंबा त्याला, माझा पाठिंबा त्याला, माझं हे त्याला, तो त्या पक्षाची उदो उदो करते, हा हा पक्षाचं उदो उदो करते, तो तो पक्षाचं. अरे चार चार पाच पाच पक्ष एकत्र येऊन हे लढत आहे, मग कुठल्या पक्षाचं एक उदो उदो करता तुम्ही? आम्हाला सर्वच पक्षाने आश्वासनं दिले आणि सर्वसाधारण लोकांचा प्रश्न आहे की आमचा प्रश्न सोडवा, परंतु आमचा प्रश्न न सोडवता आम्ही आमच्या ज्या लोकांवर भरोसा ठेवून त्याच्या मोर्चामध्ये, त्याच्या आंदोलनामध्ये, त्याच्या उपोषणामध्ये ज्या ज्या ठिकाणी गेलो, मग तो खरंच आमच्या समाजासाठी त्यानं उपोषण केलं का, त्यानं आंदोलन केलं का, त्यानं कुठेही क्रांती घडवली का? मग कुठेतरी स्वार्थासाठी तरी घडवली नाही, कुठेतरी पक्षानं त्याला एखादं पद दिलं आणि त्या पदाच्या नुसार तो पक्षाचं उदो उदो करतो, पण समाजाला जो प्रश्न आहे तो तिकडे कुठेही मांडताना दिसत नाही, कुठेही सुटलेला दिसत नाही. मग सुटलेलाच जर आमचा प्रश्न नसेल तर आम्ही सर्वसाधारण लोकांनी का बरं यांच्या मताप्रमाणे वागावं, का बरं आम्ही कुठल्याही पक्षाला मतदान करावं? म्हणून कुठेतरी हे सर्वसाधारण लोकांनी समजून घेऊन जो लढा आहे हा आज सर्वसाधारण लोकांना लढावा लागेल. कारण समाजामध्ये संघटना खूप झालेल्या आहे, समाजामध्ये समाजाचे पक्ष खूप झालेले आहे, समाजामध्ये समाजाचे नेते खूप झालेले आहे, समाजामध्ये समाजाचे कार्यकर्ते खूप झालेले आहे, परंतु जो निडर बेडर आज सत्य आणि स्पष्ट मांडणारे किती आहे का चाकरी करणारे खूप आहे, हाही कुठेतरी प्रश्न आहे. मग आपण चाकरी करणाऱ्याला साथ देत आहो का, का निडर बेडर आणि हे होऊन म्हणजे अग्रेसर होऊन प्रश्न मांडणाऱ्याला आपण साथ देत आहोत? कुठेतरी हाय समाजाला एक चिंतेचा विषय झालेला, आपण चिंतन केलं पाहिजे. कारण आज आपण बघितलं तर वेगवेगळ्या व्हॉट्सॲपवर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे जे कार्यकर्ते आहे, गाव पातळीवरचे असेल, कोण्या पातळीवरचे असेल, हे आज रोजी कोणाकोणाचे कामं करत आहे हे आपल्या उदयास येतात, आपल्या डोळ्यासमोर चित्र दिसतात, त्यातून आपल्याला पुढे येतात का आपल्यामध्ये दलाल किती निर्माण झालेले, या पक्षाचे काम करणारे किती आहे, त्या पक्षाचे काम करणारे किती आहे, त्या पक्षाचे काम करणारे किती आहे आणि या पक्षाचे, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते आज आपल्याला दिसत आहे, परंतु समाजाचे प्रश्न मांडणारे किती दिसत आहे हा मोठा प्रश्न आहे. परंतु याही परिस्थितीमध्ये समाजाचे प्रश्न मांडणारे कुठेतरी एक दोन लोक तरी या परिस्थितीमध्ये दिसत आहे. समाजातल्या संघटनासुद्धा पाठिंबा देणं सुरू करून दिलेले आहे, परंतु समाजाचा प्रश्न कोण आहे, हा समाजाचा प्रश्न कसा सुटते, या समाजाचा प्रश्न सोडवला नसल्यामुळे आम्ही तटस्थ भूमिका घेऊन आम्ही एक क्रांतीचं आमचं रक्त आहे, आमचा इतिहास क्रांतीचा आहे, या पद्धतीची भूमिका घेताना कुठेतरी एक दोन लोक दिसतात. म्हणून कुठेतरी धनगराला कुठेतरी या राजकारणातून, या सर्व प्रक्रियेतून, यांच्या न्याय हक्कापासून वंचित तर ठेवलं जात नाही. या प्रश्नावर गांभीर्याने आपल्याला सर्वसाधारण लोकांना लक्ष देऊन करायचं आहे. कारण धनगराचा जो आरक्षणाचा प्रश्न हा एका मिनिटात सुटणार आहे, परंतु ते सोडवणार कोण हा मोठा प्रश्न आहे. आणि सोडवण्यासाठी तो मांडणार जे नेते आहे, ज्याच्या मागं आम्ही तिथं आहोत, तेच कुठेतरी चाकरी करत असल्यामुळे आमचा प्रश्न आतापर्यंत मांडला नाही. कारण संसदेमध्ये बरेचसे लोक धनगराचं नाव वापरून गेलेले आहे, परंतु त्यांनी कुठेही धनगराचा प्रश्न त्या संसदेमध्ये पोटतिडकीने मांडला नाही आणि सोडवला नाही, त्यामुळे हा प्रश्न सुटला नाही. म्हणून मूळ मूळ धनगर जेव्हा त्या प्रक्रियेत प्रश्न मांडायला उभा होईल, त्याला जेव्हा साथ सहयोग जे लोक करेल तेव्हा कुठं हा प्रश्न सुटेल, तेव्हा कुठं हा इतिहास पुढं येईल क्रांतीचा, तेव्हा कुठं हा प्रश्न सुटेल. परंतु असं होताना दिसत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी जो आमचा इतिहास क्रांतीचा आहे, जो आमचा धनगराचा जे प्रश्न मांडतो त्याला आपण किती पट साथ देतो, ह्याही प्रश्न कुठेतरी गंभीरतानं घेऊन आपण समाजाच्या कामासाठी अग्रेसर व्हावं. आणि जे काही दलाली करत आहे, जे चमचेगिरी करत आहे, जे काही स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाचा वापर करत आहे, अशापासून कोसो दूर राहावं आणि सर्वांनी जास्तीत जास्त धनगरांनी नोटाला वोट द्यावं, एवढंच मी तुमच्याला विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि त्या माध्यमातून विचार करा. आणि आपण जे विदर्भामध्ये ज्या 10 लोकसभा आहे, त्या 10 लोकसभापैकी किती आमचं नेतृत्व आहे, किती आमचं कर्तृत्व आहे, किती आमचं स्वाभिमान आहे, हे आपण दाखवून दिलं पाहिजे. तेव्हा कुठं आपल्याला कुठंतरी कोणीतरी एक जिवंत आहे बा म्हणून समजणार. नाही तर बाकीच्या जे काही पूर्वीपासूनचे जे नेते आपले संसदेमध्ये, सभागृहामध्ये, विधिमंडळामध्ये जे काही विविध पक्षाच्या विविध पदावर गेलेले आहे, या पदाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना आमचे प्रश्न सोडवलेले नाही आणि सुटलेला नाही. कुठल्याही संघटनेने आमचे प्रश्न सोडवलेले नाही. उलट आम्हाला 1950पासून <clears throat> तर 1984पर्यंत जे मिळत होतो ते कुठेतरी बंद करण्यामध्ये आमच्याच लोकाचा तरी हात नाही. कुठेतरी हेही शंका आज रोजी सर्वसाधारण लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून कुठेतरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवून पोचवून लोकांपर्यंत पोचवून जास्तीत जास्त जागृती झाली पाहिजे. नाही या ज्या चमचेगिरी करणाऱ्या, ज्या दलाली करणाऱ्या ज्या संघटना असतील, जे नेते असतील, जे कार्यकर्ते असतील, यांना नेत्याचे हे चमचे म्हणून उघड पाडल्याशिवाय समाजाचं कुठेतरी अस्तित्व निर्माण होणार नाही. जर समाजाचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर कुठेतरी सत्य आहे ते स्पष्ट बोलावं लागेल. हेच भूमिका घेऊन आज आपण सर्व लोकांनी जर वागलं तर निश्चितच आपल्याला न्याय मिळेल, एवढेच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो. या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, एवढीच तुमच्याकडून आशा करतो आणि थांबतो. जय.